सांगतात वसुलीची अट, मग ग्रामसेवकाला काऊन नाही, सरपंचाला काऊन नाही? सरपंच ठराव देत आहे वसुली करू नका, टॅक्स पावती त्याची वसुली न करता दाखले द्या, मग तुम्ही कर्मचाऱ्यालाच वसुलीची अट का लावताय?
काही आपण कर्मचाऱ्यांना नियमित केलेलं आहे, ग्रामपंचायतच्या पहिले केलेलं आहे, तसं यांना नियमित करायचा निर्णय घ्या ना. म्हणजे वसुली आणि या सगळ्या गोष्टी टाकून या गरीब माणसाला तुम्ही त्याला उपाशी कशाला मारता?
अध्यक्ष महोदय, राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची वेतन श्रेणी, निवृत्ती वेतन, इतर मागण्या आणि या राज्यामध्ये महाराष्ट्र सरकारचा गावपाड्यावर, खेड्यापाड्यावर जर कोणी प्रतिनिधी असेल तर तो राष्ट्रपतीनंतर आपण जसं खाली पंतप्रधानांकडे तो मुख्यमंत्री, राज्याचे सचिव आणि जी खालची आपली यंत्रणा आहे, सर्वात महत्त्वाचा माणूस गावखेड्यामध्ये हा ग्रामपंचायतचा कर्मचारी आहे आणि या ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याचंच आज भवितव्य धोक्यामध्ये आहे. जवळपास साठ हजारच्या आसपास कर्मचारी आपल्या या राज्यामध्ये काम करतात. त्यांना निवृत्ती वेतनाचा विषय असेल किंवा त्यांच्यासाठी अनेक समित्या त्या ठिकाणी गठीत केल्या गेल्या, त्या कुठल्याही समितीला आजपर्यंत कुठल्या समितीचा अहवाल आजपर्यंत आपल्याला आलेला नाही. त्यांना उपदान लागू करणे असेल किंवा त्यांच्या भविष्य निर्वाह निधीचा विषय असेल, त्यांचं थकलेलं वेतन असेल, अशा कुठल्याही विषयामध्ये शासन त्या ठिकाणी गांभीर्याने आजपर्यंत निर्णय घेतलेला नाही. आकृतीबंध त्यांचा त्या ठिकाणी मंजूर नाही. त्यांच्यावर लादलेली जी वसुलीची अट आहे की त्यांनीच वसुली केली पाहिजे, पण त्यांच्या पगाराचंच काही ठिकाणा नाही तर त्यांना ते अशा अटी घालून करणार काय? अतिशय तणावाखाली ते काम करतायत आणि सरपंचांपासून अनेक लोकांचा प्रेशर त्यांच्यावर त्या ठिकाणी येत असतो. अतिशय महत्वाचा असा ग्रामपंचायत कर्मचारी, याच्याकरता आपल्याला काही ठोस
प्रश्न प्रश्न भुसारा साहेब प्रश्न घ्या, प्रश्न घ्या. बरेच सदस्य बोलणार आहेत, प्रश्न घ्या.
गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी करणं अपेक्षित आहे. माझी माझा सरकारला प्रश्न आहे की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगर परिषदा, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे शासन आपण शासन वेतन श्रेणी मंजूर आपण करणार आहोत का? त्याचबरोबर त्यांना शासन निवृत्ती वेतन लागू करणार आहोत का? किमान वेतनाच्या अनुदानाचे गेल्या एकोणीस महिन्यापासून त्यांचं वेतन थकीत आहे, त्यांना आपण शासन मंजुरी देणार आहे का? आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं ई पी एफ आपण जमा करणार आहोत का? हे हा माझा प्रश्न माननीय मंत्री महोदयांना आहे.
माननीय मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय भुसाराजी यांनी विचारलेला प्रश्न जो अतिशय महत्वाचा आहे. आपण सांगितल्याप्रमाणे खरं आहे, ग्रामपंचायत कर्मचारी हे गावाखेड्यामध्ये खूप महत्वाची जबाबदारी बजावत असतात, मोठी जबाबदारी त्यांच्याकडे आहे. ही वस्तुस्थिती आहे. आपल्या राज्यामध्ये जवळपास सत्तावीस हजार नऊशे अकरा ग्रामपंचायती आहेत आणि या सत्तावीस हजार नऊशे अकरा ग्रामपंचायत जवळपास अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीमध्ये अठ्ठेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी कर्मचारी आहेत. आपण साठ हजार म्हणालात, पण आपले अधिकृत आपले कर्मचारी हे आठ अठ्ठेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी कर्मचारी आहेत. उद्योग, ऊर्जा व कामगार विभागामार्फत या ठिकाणी एक एकोणीसशे नव्वद तीन जुलै एकोणीसशे नव्वदचा एक आपला त्या ठिकाणी अधिसूचना जी आर नुसार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना आपण किमान वेतन त्या ठिकाणी देतो. त्याचे वेतन त्या ठिकाणी ठरलेलं आहे, कर्मचाऱ्यांना किती वेतन द्यावं, किती, मग त्याच्यामध्ये कुशल, अर्धकुशल, अकुशल असे तीन ग्रेडिंग आहेत. तर त्यामुळे कुशलला बारा हजार सहाशे पासष्ट रुपये, अर्धकुशलला चौदा हजार एकशे पंचवीस रुपये, पाणी पुरवठा कर्मचारी मुकादम वगैरे असतात त्याच्यामध्ये त्यांना
अकराला चालू होते हाऊस.
हा तेच तेच सांगतो तेच सांगतो. आणि त्याचप्रमाणे जे अकुशल आहेत त्यांना तेरा हजार चारशे वीस पर्यंत, ते चपरासी आहे, सफाई कामगार आहेत, दिवाबत्ती काम कर्मचारी आहेत असे, आणि यांना तीन ग्रेडिंगमध्ये हा सगळा त्या ठिकाणी पगार किमान वेतन त्या ठिकाणी दिला जातो. आता आपण आकृती बंधाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी विचारलेलं आहे. आकृती बंधाच्या बाबतीमध्ये एक यावलकर समिती मागे नेमली गेलेली होती, तिचा अहवाल आलेला आहे. तो अहवाल आपण आता वित्त खात्याकडे गेलेला आहे. त्या वित्त खात्याकडे जाऊन त्या संदर्भात त्याच्यावर विचार विनिमय सुरू आहे, ते तपासून बघतायत. तो आल्यानंतर मला वाटतं त्या संदर्भामध्ये तो निर्णय त्या ठिकाणी घेता येईल. शासनउक्त कर्मचाऱ्यांना वेतन व भविष्य निर्वाह निधीसाठी आपण जो विषय या ठिकाणी भविष्य निर्वाह निधीचा विचारला, त्यासाठी शासनाची जी देय रक्कम आहे आठ पॉईंट तेहतीस टक्के ही शासन त्या ठिकाणी भरतो आहे, त्याच्यामध्ये कुठे आपण थांबलेलो नाहीये. आणि आपण आपण सदस्य महोदय, आपण जो विषय केला की आपण वसुलीवर त्या ठिकाणी आपण त्यांना पगार देतो, ही वस्तुस्थिती आहे. कारण ज्या ग्रामपंचायतीमध्ये नव्वद टक्के कर वसुली त्याला आपण शंभर टक्के अनुदान त्यांना म्हणजे कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी देत असतो. ज्या ठिकाणी पन सत्तर ते एकोणनव्वद पर्यंत त्या ठिकाणी वसुली आहे त्यांना नव्वद टक्के देतो, आणि त्याच्या खाली ज्यांची वसुली आहे त्यांना आपण पन्नास टक्के अनुदान त्या ठिकाणी देतो. ही त्या ठिकाणी वस्तुस्थिती आहे. पण आता अनेक वेळेला आपण त्या ठिकाणी बघतो गावांमध्ये वसुलीचं प्रमाण खूप कमी असतं. आपणच सगळे नेते मंडळी निवडणुका आहेत आता करू नका, मग लोकसभेच्या येतात, मग ग्रामपंचायत, मग जिल्हा परिषद येतात, मग विधानसभेच्या येतात, कधी सोसायटीच्या येतात, मग त्यावेळेला आपणच आग्रह करतो, यार सध्या राहू दे, आता लोकांना कशा अंगावर सोडतो आमच्या आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की ही अडचण त्यातली महत्वाची आणि त्यामुळे अनेक ठिकाणी थकबाकी मोठ्या प्रमाणात थांबली. अनेक ग्रामपंचायती अशा आहेत की त्या ठिकाणी दिवाबत्तीला किंवा त्या पाणीपट्टीच्या कर्मचाऱ्याला द्यायला सुद्धा त्या ठिकाणी पगार द्यायला सुद्धा त्या ठिकाणी पैसे नाही आहेत, दिवे लावायला सुद्धा पैसे नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग अशा ठिकाणी जर वसुली नसेल तर मग यांच्या
अध्यक्ष महोदय, चुकीचं उत्तर येत आहे, चुकीचं उत्तर येऊ नये म्हणून मी बोलतोय. एक एक मिनिट, काय म्हटलं अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयानं काय म्हटलं?
बोला बोला
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयानं काय म्हटलं का सत्तावीस ऑगस्ट, एक मिनिट, चुकीचं उत्तर दुरुस्त करतो अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय, बच्चू भाऊ, बच्चू भाऊ, मंत्री महोदय.
दोन ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी समिती गठीत झाली. सत्तावीस वर्ष झाले अध्यक्ष महोदय, सत्तावीस वर्ष. आणि आता तुम्ही इतके कसे बोलताय? सत्तावीस वर्ष लागतं बोलायला.
कशा पद्धत तुम्ही लेखी उत्तर वेगळं देता, तोंडी इथं सांगताय वेगळं अध्यक्ष महोदय, आणि ते सांगतात वसुलीची अट, मग ग्रामसेवकाला काऊन नाही, सरपंचाला काऊन नाही? सरपंच ठराव देत आहे वसुली करू नका, टॅक्स पावती त्याची वसुली न करता दाखले द्या, मग तुम्ही कर्मचाऱ्यालाच वसुलीची अट का लावताय? तुम्ही नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला वसुलीची अट लावत नाही. अजूनही आम्ही पाहतो अध्यक्ष महोदय, यांनी एकोणीस महिन्याचं थकीत वेतन दिलं नाही, पैसे दिले नाही आहे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला. आणि गिरीश भाऊ, तुम्ही आमचे नेतृत्व करताय ग्रामीण भागातलं, मग शहरातल्या लोकांना वेगळा न्याय आणि आमच्या कर्मचाऱ्याला वेगळा न्याय का? यासाठी तुम्ही कधी पुढाकार घेणार अध्यक्ष महोदय? असं बरोबर नाही आहे.
मंत्री महोदय, मंत्री महोदय,
नाही, माझा अध्यक्ष महोदय, माझं उत्तर चुकीचं आहे म्हणणं हे बच्चूभाऊ योग्य नाही. मी तुम्हाला तारीख सांगितलीच नाही, मी फक्त सांगितलं की यावलकर समिती नेमली गेलेली होती.
गिरीश भाऊ, गिरीश भाऊ एक मिनिट, गिरीश भाऊ, गिरीश भाऊ एक मिनिट.
नाही नाही
सभागृहाची वेळ पाच मिनिटासाठी वाढवण्यात येत आहे.
हो नाही नाही अध्यक्ष महोदय, मी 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 वर्ष सांगितलं का तुम्हाला की बाबा पाच वर्ष झाले, दोन वर्ष झाले? मी सांगितलं यावलकर समिती नेमली गेली होती, खरं आहे. तिला उशीर खूप झालेला आहे, त्याच्यानंतर अनेक सरकार आली, अनेक सरकार ते येत जात राहतील, पण तुम्ही म्हणता उत्तर चुकीचं नाही, हे बरोबर नाही, दुरुस्त करा, बच्चूभाऊ कामकाज काढून टाका.
होणार नाही साहेब.
मी फक्त म्हटलं यावलकर समिती नेमलेली होती आणि तिचा जो अहवाल आहे तो वित्त विभागाकडे गेलेला आहे आणि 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 त्याच्यावर वित्त विभाग हा अभ्यास करतोय, खरं आहे, आणि तपासून बघतोय.
पाच लाख
तो तपासल्यानंतर आपल्याला याच्यावर निश्चित त्या संदर्भामध्ये विचार करता येईल. पण आपण जे म्हणालात की वसुलीवर त्यांना खरं आहे, त्यांचा विचार कर्मचाऱ्याचा काय दोष आहे? तुम्ही जे म्हणता सरपंच पण त्यांना दोषी आहेत, ग्रामसेवक ग्रामविस्तार अधिकारी असेल तो पण त्याच्यावर दोषी आहे, हे खरं आहे. त्याच्यामुळे निश्चित शासन नक्की नक्की मी तुम्हाला आधीच सांगितलं ना की प्रत्येक वेळेस निवडणुका आल्या की आमचेच नेते मंडळी त्या ठिकाणी त्या ठिकाणी आमचेच नेते मंडळी म्हणते की आता निवडणूक आहे,
नाना भाऊ, नाना भाऊ, त्यांचं नाव आहे, नाव आहे, नाव आहे ते. थोडक्यात घ्या मग.
त्यामुळे त्या अध्यक्ष महोदय मला संरक्षण द्या ना, मला प्रत्येक शब्दाला बच्चू मागून मला बोलत असले, मला संरक्षण पाहिजे.
अट रद्द करायला हवा अध्यक्ष महोदय.
नाना भाऊ, नाना भाऊ आपण बोला, झाल्या देतो आपल्याला देतो. नाना भाऊ, नाना भाऊ, नाना भाऊ बोलतात.
अध्यक्ष महाराज एक मिनिट, आपला प्रश्न जो आहे अध्यक्ष महाराज, मी मी पॉइंटेड प्रश्न विचारतो अध्यक्ष महाराज.
नाना भाऊ नाना भाऊ प्रश्नच विचारा, आपण वेळ कमी आहे, प्रश्नच विचारावा.
याच्यामध्ये राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्याची वेतन श्रेणी व निवृत्ती वेतन व इतर मागण्या तसेच ग्रामपंचायत स्तरावरती प्रलंबित असलेल्या मागण्याकरता दिनांक अध्यक्ष महाराज हा मोर्चा आला होता.
देतो देतो.
अध्यक्ष महाराज, मागण्या त्यांच्या सरळ आहेत. माझं माननीय मंत्र्यांना माझी विनंती आहे की आपण या समित्या वगैरे बच्चूभाऊंनी सांगितल्याप्रमाणे हे करण्यापेक्षा शासन यांना काही आपण कर्मचाऱ्यांना नियमित केलेलं आहे, ग्रामपंचायतच्या पहिले केलेलं आहे, तसं यांना नियमित करायचा निर्णय घ्या ना. म्हणजे वसुली आणि या सगळ्या गोष्टी टाकून या गरीब माणसाला तुम्ही त्याला उपाशी कशाला मारता? आणि म्हणून माझी मागणी अशी आहे माननीय मंत्री महोदय की शासनाने या कर्मचाऱ्यांना नियमित करण्याचं धोरण या ठिकाणी सरकारने जाहीर करावं, एवढीच आमची विनंती आहे. म्हणजे हे कटकट संपते.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, आपलं हे द्या, अजून एक प्रश्न विचारायचा आहे, बरेच सदस्य बोलणार आहे त्याच्यावरती.
बोला ना.
अध्यक्ष महोदय, हे कर्मचारी आहेत, हे ग्रामपंचायतीने नेमलेले कर्मचारी आहेत. ते नाही नाही मागच्या वेळेला आपण कोणाला केले नाही, कोणाला नियमित आपण केलेलं नाही. हे ग्रामपंचायतचे कर्मचारी आहेत असं म्हणजे शासनाकडे यांना नियमित करता येणार नाही. पण किमान वेतन आहे ते आता दुरुस्त झालेलं आहे, त्यांचं वेतन वाढवलेलं आहे, आपण त्यांना ते वेतन देतोय, त्यांचं अनुदान देतो आहे, त्यांचा हिस्सा जो असेल शासनाचा तो त्यांना आपण त्या ठिकाणी देतोय. आता आपण जे म्हणाले की त्यांना अनुदान नाही, आता आपण पूर्वाच्या पुरवणी मागण्यामध्ये आपण त्यांना चारशे कोटी रुपये व्यतिरिक्त निधी तरतूद काल त्याच्यात केलेली आहे. त्यांचं सगळं मागचं बॅकलॉग आहे ते आता लगेच त्या ठिकाणी या पंधरा दिवस यावलकर समितीचा अहवाल या ठिकाणी आलेला आहे, तो वित्त विभागाकडे गेलेला आहे.
एक खाली बसून खाली बसून खाली बसून प्रश्न विचारू नका वरपुडकर साहेब, एक मिनिट.
मी त्याचा आजच मी त्याचा माहिती घेतो की वित्त विभागाकडून काय पूर्णता आहे, का तो पूर्ण होत नाही, तो लवकरात लवकर लवकरात लवकर त्या संदर्भामध्ये माहिती घेऊन त्याच्यावर अंमलबजावणी त्या ठिकाणी आपण करू.
सन्माननीय सदस्य चव्हाण साहेब.
महोदय, आता मंत्री महोदयानं सकारात्मक उत्तर दिलं, परंतु ग्रामपंचायत कर्मचारी हा सर्वात शेवटच्या स्तरावर काम करणारा गरीब कुटुंबातील हा कर्मचारी असतो.
माझं स्वतः तीन नंबर आहे.
त्यामुळे आज आपण जर बघितलं तर अतिशय हलाखीमध्ये हा जीवन जगतोय. त्यामुळे इतर सरकारी कर्मचाऱ्याच्या तुलनेत या कर्मचाऱ्यावरती नेहमीच अन्याय होत आलाय. तर माझी मंत्रिमंडळाला स्पेसिफिक मागणी की आपण ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी त्यांना नगरपालिका जिल्हा परिषद कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन श्रेणी आपण मंजूर करणार का? दुसरी गोष्ट, त्यांना अतिशय अल्प वेतन असतं, त्यामुळे त्यांचं निवृत्तीनंतरचं जीवन सुद्धा अतिशय हलाखीचं असणार आहे. त्यासाठी या, या कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन आपण लागू करणार का? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यामध्ये वेतनासाठी वसुलीची अट ही रद्दच आपण केली पाहिजे, ते आपण करणार का? आणि शेवटचा प्रश्न, कर्मचाऱ्यांच्या रिक्त पदाच्या दहा टक्के अनुकंपा धर्तीवरती आपण वर्ग तीन आणि चारच्या पदावर त्याला नियुक्ती आपण देणार का?
गिरीश भाऊ एक मिनिट, वरपुडकर साहेबाचे फक्त प्रश्न घ्या. वरपुडकर साहेब, सगळ्यांचे उत्तर एकदम द्या.
दोन महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन आणि महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना याच्या ज्या निवेदनाच्या संदर्भामध्ये जे प्रश्न आहेत, फक्त प्रश्न घेतो. कर वसुलीच्या संदर्भात आता मंत्री महोदय आपल्याला बोलले की टक्केवारीमध्ये आपलं नसलं पाहिजे, ती अट त्यांनी शिथिल करावी. ग्रामकरच्या चतुर्थ श्रेणीच्या ती लवकरात लवकर त्यांनी लागू करावी. नगरपालिकेच्या संदर्भामध्ये नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला ज्या पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं यांनी करावे.
त्याचबरोबर यावलकर समितीचं आता जे आपण सांगितलं, प्रश्न तेवढं यावलकर समितीच्या याच्यामध्ये आपण ती शिफारस जे वित्त विभागाकडे दिलं असं सांगितलंय, दोन हजार सतराला हा वित्त लागू केलेला आहे.
प्रश्न प्रश्न घ्या.
आपण त्वरित त्याच्या संदर्भामध्ये कारवाई करावी आणि एकोणीस महिन्याचा जो थकिताचा फरकाचा जो फरक आहे आपण तो देण्याचा त्यांनी उत्तरामध्ये कबूल केलेला आहे, ते किती दिवसात आपण देणार एवढंच या ठिकाणी.
त्या संदर्भामध्ये मी आता सांगितलं, पुरवणी मागण्यामध्ये एक चारशे कोटी रुपयाची तरतूद
सभा सभागृहाची वेळ अ, मंत्र्यांच्या उत्तरानंतर.
चारशे कोटी रुपयापर्यंत वाढवून देण्यात आपण त्या ठिकाणी आलेले. निश्चित अध्यक्ष महोदय, सरकार सुद्धा या बाबतीमध्ये अतिशय सकारात्मक सकारात्मक आहे, कारण हे कर्मचारी सुद्धा गावातलेच आहेत, तिथले स्थानिक आहेत, अतिशय गरिबाची मुलं आहेत, मजूर वर्गातले आहेत, त्या बाबतीत शासन या बाबतीमध्ये अतिशय सकारात्मक आहेत. आपण पैसे आता आपण लगेच देतोय त्यांना. आपण चारशे कोटी रुपये ही जी आता तुमची जी बाकी आहे की त्यांची ती चारशे कोटी रुपये आपण आता पुरवणी मागण्यामध्ये कालच दादांनी मांडलं, त्यामध्ये आपण त्याची तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे, ती लगेच करून आपण त्या संदर्भामध्ये आदेश आम्ही वितरित करू. पण आपण जे म्हणता आहेत कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये किंवा आपलाही जो प्रश्न आहे की त्यांना कायम करावं, मला वाटतं की हे ग्रामपंचायतीचे कर्मचारी आहेत. आमची इच्छा आहे, मी पण ग्रामपंचायत सरपंच होतो सुरुवातीला, नव्वद एक्क्याण्णव मध्ये मी सुरुवातीला कॉलेजमध्ये असताना सोडल्याबरोबरच मी ग्रामपंचायत सरपंच झालो, नंतर पंच्याण्णव मध्ये मी त्याच्याच अनुषंगाने तिथेच काम करत आमदार झालो, एकदा दोनदा तीनदा चारदा पाचदा सहादा कंटिन्यू झालो. पण ग्रामपंचायतीचे मी ग्रामीण भागातल्याच प्रतिनिधित्व करतो, मला इथल्या अडचणी माहिती आहे, इथल्या खूप काय काय प्रॉब्लेम आहेत ते सगळे त्या ठिकाणी मला प्रश्न त्यांचे काय आहेत ते सगळे मला माहीत आहे. पण या संदर्भामध्ये सरकार अतिशय सकारात्मक आहे. या दहा पंधरा दिवसामध्ये या संदर्भामध्ये आम्ही एक बैठकी घेतलेली आहे. माननीय वित्तमंत्री अजितदादांना मी विनंती केली आहे, फडणवीस साहेबांना सांगितलं, शिंदे साहेबांशी मी बोललेलो आहे की या संदर्भामध्ये कर्मचाऱ्यांना कसं झुकतं त्या ठिकाणी माप देता येईल किंवा त्या अनुषंगाने त्यांच्या बाबतीमध्ये काय काय चांगले निर्णय घेता येतील ते आम्ही निश्चितपणे या ठिकाणी घेऊ.